ए तयारी तयारी तयारीत उभं राहा. गाणं बंद!
काय झालं
अरे काय झालं, काय विचारलं रे? आता पोरी आल्या आल्या किती भारी गाणं वाजलं.
कोणतं काय
काय म्हणल्या पोरी? I ready. रेडीचा अर्थ काय आहे? तयारीत उभं राहा.
तयारी तयारी
रेडी म्हणजे तयारीत उभं राहा.
तयारी तयारी.
आणि परत पोरी काय म्हणल्या?
काय म्हणल्या?
त्याला लाज वाटली असं बोलायला.
काय म्हणल्या?
काय म्हणल्या? नाका बंदी. मग कुठं आई घालायची?
आराम करा, ते गाण्याची बोल होती.
असं आहे काय?
हा
अगं बाया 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 बाया, बराच बाजार गोळा केलाय बरं का बाईने. बर, ह्या मुलींच्या प्रमुख बाई संग मी बोलतो, लाईनीत उभा राहावा, वजनात बोलू मी.
बोल बोल.
येस. वा, ह्यांचा दोष नाही बाई, ह्यांच्या आईलाच हे जन्मताना दोघं असे जन्मले, हे असे यो ओके ओके.
कसे रे? ओके.
आणि त्या दिवस बी चांगला नव्हता.
कोणता होता?
ह्याच्या टायमाला आमुषा होती, ह्यो आमुषाला झालाय, ह्यो पौर्णिमेला झालाय, आणि हे तिघ जण गिरणात गावल्यात.
म्हणजे हा आमोशाला झाला, हा पौर्णिमेला झाला, ते सगळे ग्रहण सापडले. आणि काय हो, तुम्ही कोणत्या दिवशी जन्मले?
एकादश. Pandurang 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 Pandurang. Once more. ही एकादश. वा, किती माझं सुज्ञान रसिका. उगीच माझ्या कॉमेडीला पाच पाच सहा सहा लाख लाईक मिळत नाही, आणि त्यातनं दरवर्षी माझी कॉमेडी अपडेट असते म्हणून. बरोबर ना मंडळी? घेतो माझ्या मरण, घेतो घेतो घेतो. पण ते बाई संग बोलतो. आईला बाबा काय मुलींचा बाजार आहे. या प्रमुख बाई संग मी बोलतो. बोलो. येस.
तू ये ये.
ह्यांची चूक नाही, हे जन्मतानाच ह्यांच्या आईला असे झाले ते, हे असे यो यो Okay okay.
ओके.
आणि काय आहे बाई, ह्यांच्या टायमाला दिवस चांगले नव्हते, लय बेकार दिवस होते.
कोणते दिवस होते? असं का?
यो पौर्णिमेला झालाय, यो यो आमुशाला झालाय, आणि हे तिघ गिरणात गावलेत.
हो का? असं का?
हा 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 गिरण हा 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 एकादश.
म्हणजे हा पौर्णिमेला झाला, तो अमावस्येला झाला, हे सगळे ग्रहणात सापडले. आणि काय हो, तुम्ही कोणत्या दिवशी जन्मले?
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.
गेलं काय ते
घेतलं दर्शन, जा देव तुझं वाटोळ करील.
दर्शन घेतलं ते ठीक आहे, त्या आत नाही गेलं.
हा मायला त्याच्या हराम खोरा. नाही, छान आहे, सुंदर मुली, आवडल्या मुली.
हा,
एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा, अरे वा वा, दहा बारा तेरा चौदा पंधरा सोळा पोरी, सतरा जणी.
अहो सतरा जण आहेत. हा,
अरे बाप रे, सतरा जणी.
किती जणी आता कुमार रे, प्रत्येकाला तीन तीन येतात.
हो, ढोंगांना ढोंगांना आत गेलंय तरी मस्ती जाईना हराम खोरा.
तिने सांगू
हा ए बाबा ए, लगेच वाटण्या करून मी मोकळा झाला का? मला नको बाबा, मला नको, माझं हाय हे बरं आहे बाबा.
तुला नको, तुझ्या वाटेत आम्हाला दोघांना दे.
त्याच्या आईला आम्हाला दे हराम खोरा. हा नालाय का नाही, पण मस्त मुली आवडल्या.
चांगले आहेत ना? हा, सांगू का?
कशा कशा झाल्या म्हणजे थुरली कोण, धाकटी कोण, मधली कोण, कसं असतं बाई, ओळख असलेली बरी असती आणि जास्त ओळख बी बरी नसती, कवा बी कुठं बी वाढतं.
बरोबर का?
बोलणं चाललं हो, सांगा सांगा.
ते बघा, ती दिसते का नाही?
हलकी हलकी तू बी हलकी, हल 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 त्याच्या आईला त्याच्या हराम खोरा. ए बस बस, तुझ्या माईला तुला काय अक्कल आहे काय पोरे? हा तू बी हातात हात दिला काय पाणवायला लागलीस काय त्याला?
त्या पोराला काय कळतं का नाही? काय अक्कल आहे का नाही? हा, हुशार माझ्या पोरीचा हात धरलाय त्यांनी.
माफ करा, माफ करा. असू दे. बेट्या नालायका हराम खोरा, कुत्रे भागायला लागले का करतोस रे? हा बेशर्मा, हा बाई माझ्यामुळे वाचलास नालायका, खुशाल तिथे गेलाय, हे असा हात धरलाय
गेलाय.
त्या पोरीचा
त्याच्या आईला, कुशाला आता असं करायला लागलाय. त्याच्या आईला मला बी बरं वाटायला लागलंय. नालायक बेशरम, माझ्यामुळे वाचलास, क्षमा केला असता तुझा, तुझा हाडो खाई ते बी पिळून खाल्लं असतं.
वाचला वाचला बरं का, केला असता त्या बाईने खाल्लं असतं, खाल्लं असतं.
नालायका खुशाल.
पोरी काय माझ्या रस्त्यावरचा भाजीपाला आहे काय?
माहिती आहे बाई, तुमच्या पोरी भाजीपाला नाहीये, तुमच्या पोरी फुलावरून कुबू आहे.
नाहीये.
एकच झालं.
भाजीपालाच आहे तो.
ते भाजीपाल्यातून मोडतं का? हा, आम्हाला वाटलं नॉनव्हेज आहे काय. हो, त्याच्या मायला खुशाल तिथं गेलाय, असं हात धरलाय.
बघ ना त्या बायचा काय
हा? ह्याच्या आईला ह्याच्या खुशाल आता आता करायला लागलाय. काय ह्याच्या आईला जागा बदलल्यावर बरं वाटायला लागलंय अजून. त्याच्या आईला ह्याच्या देवा. अक्कल नसल्या का भेट्या नालाय का? खुशाल तिथं गेलाय, असं हात धरलाय. हे? खुशाल आता आता करायला लागलाय. त्याच्या आईला किती भारी वाटायला लागलंय मला. हा? खुशाल तिथं गेलाय राव. हा? असा हात धरलाय. हा? आणि खुशाल आता आता कर. हा.
हात धरतो आणि असा असा
हा, तुझ्या आईला. होते, होते, होते. नाही तर मला गाडीतनं खाली उतरल्या उतरल्या खाजवायला सुरुवात करतो. हा? आणि आता खाजवाय काय होतं? नमस्कार नमस्कार. नाही, मस्त मुली, आवडल्या मुली, सुंदर मुली. म्हणजे ह्याचा अर्थ ह्या मुली कलावंत आहेत.
कलाकार आहेत पुरी माझ्या, सगळ्या कलाकार आहेत.
काय सांगताय? खरं कला म्हणजे कला कोणती बी करतात.
हा हा, तुम्ही सांगाल ती कलाकार.
मेन गोष्ट त्यांना हे येतं का अं, कराटे?
काय नाही ना हो, तेवढंच तर राहिलं शिकायचं.
कराटे नाही येत?
नाही
हो, ते तर पाहिजे अलीकडच्या समाजात.
बरोबर आहे.
म्हणजे बाई देखील सुरक्षित राहते. कराटे नाही येत?
नाही ना,
किती जण आहेत कराटे खेळायच्या?
पाच जण आहेत, सहा जण आहेत.
का विचारतोय? मी कोच आहे बाई.
तुम्ही कोच आहे?
हो, अक्षय कुमार ब्लॅक बेल्ट मीच दिलेला आहे.
काय सांगताय?
टायगर श्रॉफ ब्लॅक बेल्ट मीच दिलेला आहे. हो, अमिताभ माझ्याकडे आला होता, पण त्याची बॉडी बघून त्याला मी मागं पाठवलं.
असं का?
हा हा, नाही नाही, ते महान कलावंत आहेत, असं कसं असं नाही. पण काय ह्या ब्लॅक बेल्ट मी कोच आहे, मेन कोच आहे, हेड कोच आहे.
तुम्ही कोच आहे? हेड कोच?
हे माझ्या खालचे coach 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 आहे. हे झोपत असल्यानंतर असा आयटम सांगितलाय त्यांना आहे का? बोलवा ना मग.
बोलू का?
सहा जण आहेत काय?
सहा जण आहेत.
हा, बोलवा बोलवा.
हा, अगं कोमल, सपना, शायना, नेहा, अंजली, छाया.
एक दोन तीन चार पाच सहा. बोलू मी? नमस्कार. हा, तुम्हाला कराटे शिकवू ना? नक्की? लय सुरक्षित सामनेच कराटे शिकवतो. हा, अजिबात टच देखील होऊ शकत. हा? बोलतो मी. हा हा, तर बाई मुलींनो, अगोदर अंग मोकळं करा. केलं का? अंग मोकळं म्हणजे जरा झाडा असं करा. केलं का? खाली काय लोंबलं का? तो वाटतं का?
काय
आलं आलं मनामध्ये पाप.
काय काय कळत?
हेच तर तुम्हाला कळत नाही. खाली लोंबलं का तर वाटतं का? म्हणजे आता तुम्ही हे लांबडं आहे ना, खाली वाका बरं.
हा
हो का लोंबलं का? हा, या असं आहे, कळतच नाही ह्यांना राव. म्हणजे गळ्यातलं असं काय लोंबलं का वाटतं का?
हा
आणि त्यातनं बाई मनाला वाईट वाटून देऊ नका. अहो हा तमाशा आहे. तमाशा म्हणजे मराठी भाषेचा मराठी तमाशा, रांगडा तमाशा. ही जिवंत लोककला आहे. ह्या लोककलेतून सोंगाच्या तोंडातनं माझ्या तोंडातनं एखादा अभद्र शब्द निघतो किंवा एखादी ऍक्शन वेगळी होती, मनाला वाईट वाटून घ्यायचं नाही.
का सांगा ना.
सांगू, तुम्ही टीव्ही बघता बघता हा, टीव्ही बघता म्हणून सिरियल बी बघत असतात.
हो बघतो ना. ते तर आवडीने बघतो.
सिरियल मग सिरियल बघता बघता मध्ये जाहिरात येते का? जाहिरात ती बी बघता ना?
येते ना.
म्हणजे जाहिरात कोणची बी असती, चड्डीची असती, बॉडीची असती, शेंटची असती. अहो एका मुलाने बघला शेंट मारला तर त्याच्या मागं पन्नास पुरी चड्डी उपाळते. हे आपण डोळे वासून फॅमिली घेऊन टीव्ही पुढे बघतो, मग तमाशालाच का नावं ठेवतो? बरोबर आहे का नाही मंडळी? म्हणून म्हणतो ही जिवंत लोककला आहे, ह्याला तुम्ही नावं ठेवू नका. आणि त्यातूनही एखादा अभद्र शब्द निघाला किंवा ऍक्शन वेगळी झाली तर माफी असावी. शिकवतो हा. हा केलं का? आता सुरुवात करू. One two three start. म्हणजे सायकलिंग करायची पालत पडून, म्हणजे पालत हा इकडे वरतो ना, उताना उताना उताना.
सायकल सायकल
रेडी? आता करताल ना? One two three start. वा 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 वा, मस्त मस्त. हो काय काय काय?
हा? का? कशाचं बाबा रे? त्या पोरीने तुझ्यावाने पाय वर केलेले.
अरे साडे कशा पाय वर करतील नालायका? ते नंतर त्यांनी फिक्स केल्यानंतर ते हे काय म्हणतात ते जिमचा ड्रेस घालायचा, जिमचा काय ते काय म्हणतात ते
जिमचा. हा बॉम्ब.
अरे ते नाही का चिटका चिटकी रे.
बॉ काय झालं काहीतरी असतं ते, ते घालायचं. आता झालं का? पण बाई बायांचंच नाही, गाड्याचा बी.
मग गाड्यांचं
हा अहो दोन्ही संगट व्यायाम आहे हा. मग काय, उठा माझ्या लेकरा हो. ए चाबऱ्या कुत्र्यांनो, अरे का भाद्रपद मध्ये धावल्यागत करायला लागलाय?
असू दे, लय दिवसातून भेटलो.
असं असं हा आलं का? मोजू का मी? एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा. माझ्याकडे चांगलं आलं. नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही, व्यवस्थित व्यवस्थित. हा थांब की, किती घायला आला तुझ्या लगेच घायला येतो.
चालू कर.
टायमिंग तर देऊ देणार नाही का? One two three start.
Once more. सगळ्यांची इच्छा आहे का? जरा जोरात टाळ्या होऊ द्या. या मुलींनो, या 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 या. One two one two one two three start. One two three start. आराम खोरा झाला, शिकवलं की गेलं की ते का? हा पण बाई मस्त मुली. हा आता लग्नाला कोण आलंय का?
लग्नाला आलंय ना.
हा हा आले, आईला बोलवा ना मग.
हा बोलू का?
माझा बी मुलगा लग्नाच्या वयात आला.
तुमचा मुलगा बोलू का?
हा बोला बोला.
अगं कोमल,
कुठे कुठे दिसायला भारी नाही काय इथं?
आता मी त्याला बी शिकवलं ना.
वा वा नमस्कार. हाय हाय, सुईरिक जमतंय, सुईरिक जमतंय. हा बोलू का मी?
बोला ना.
नमस्कार. हो बाई, अहो बोलते का नाही राव ही राव? अहो काय राव बोलते, इकडे माझी बोकडं उठायला लागली राव. हा अगोदरच तुम्ही आणि बोकडं इथे. अहो, आता बोला ना. नमस्कार.
तुझ्या नालायक मारलाय का?
काय करू, कोण घावाना म्हणून त्याला मध्ये घातला.
मग आम्ही साबण तुला.
हो बाई, बोलते का नाही राव ही राव? आता बोला ना. नमस्कार.
परत एकदा सांगा बरं, मला तुमची हातवारी कळली नाही हो. सांगा बरं, सांगा.
हान हान मला नको म्हणतो तुझं कसं.
तिच्या आईला म्हणूस तर बोकड्या तयार याला म्हणतो का पुढे घ्या रे.
अरे मग एवढी शिर्डी ऑफर करते म्हणलं कोणचा बोकड शांत बसल का?
ठीक आहे खरं.
ओ बाई, बोलते का नाही तिला?
अहो बोलते हो.
नक्की ना?
हा, तिला सांगावं लागतं, बोल.
काय मंत्र का? द्या बरं, द्या. हा नमस्कार.
नमस्कार.
आता बोलू मग काय ढोंगराने बोलाय पाहिजे तुझ्या आईला तोंडानेच बोल.
तोंडाने बोलली.
बाई, अहो माझा बी मुलगा लग्नाच्या वयात आलाय. हा, अहो तीन वर्ष झाले माझ्या मुलाला मुलगी हुडाकतोय, मुलगाच मुलगीच गावाला सुदैवाने गावली.
काय सांगता मग? असं बोलवा ना.
बोलू? ए बाय पंकज, ए, कसं?
याच्यासाठी तो त्याला सात आठ वर्ष बोलेला होय. मारलं त्याला निदान.
मारायचं म्हणून नाही मारलं, मी सहज हाणलंय.
काय मेलं ते.
आता खाली बसले. ए इकडे बघ बाई. ए ए उभे रे. ए तुला लॉलीपॉप देऊ?
काय म्हणतो रे?
तोंडाने जमत नाही म्हणून ढोंगणाने नको म्हणतोय. तुला चिना राईस देऊ?
Chicken rice.
हा चिकन राईस देऊ? ए नाही म्हणतोय ना. ए तू विचार.
पंक्या नाईन्टी आणू का?
आयबी आहे का आयबी?
हरामखोरा, नाईन्टी आणू का म्हणलं, आई बी आणू का म्हणतोय?
तसं नाही, आयबीचं कसं आहे, वास काही मारती उतरत तर नाही, चढती लय.
हा वास कमी मारतीन चढतील नाही. जाऊ द्या बाई, त्याचं काय आहे? अहो तुम्ही आमची चेष्टा केल्यामुळे आम्ही जरा तुमची टिंगल केली.
असं का?
आम्ही सुद्धा कलाकार माणसं.
तुम्ही कलाकार आहे, येतं काय?
ऐक, तुला कळलं काय ते ऐक.